नमस्कार सर्वांना, मी ॲस्ट्रॉलॉजर Prachiti Shete तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे या व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय म्हणजे हाता जोडी. आपण हाता जोडी या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. नाव ऐकलं असेल, ओरिजिनल कशी दिसते ते बघायचं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की ओरिजिनल कशा प्रकारे दिसते. तर तुम्ही बघू शकता ओरिजिनल आहे, अशा प्रकारची ओरिजिनल हाता जोडी असते, छोट्या साईजमध्ये आहे. तर ही कुंकवामध्ये ठेवली जाते, योग्य त्या मुहूर्तावर हिला काढलं जातं, सिद्ध केलं जातं. असं नाही की तुम्ही घेतली आणि ठेवली, असं होत नाही. याला योग्य तो उपचार, योग्य ते सिद्धी असणं गरजेचं आहे. याला सिद्धी प्राप्त करून देणारी वनस्पती देखील म्हणतात. एखादं काम आहे जे पूर्ण होत नाही, तुम्ही पॉलिटिकमध्ये आहात, तुम्हाला नोकरी लागत नाही, पैसा येत नाही, लग्न जमत नाही, कितीही शंभर तुमचे प्रॉब्लेम असो, एक वनस्पती तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर करते. अतिशय प्रभावी आहे. पहिल्या काळामध्ये राजा महाराजांकडे ही वनस्पती असायची. शत्रूसाठी किंवा वशीकरणासाठी अतिशय प्रभावी वनस्पती आहे. तुम्हाला कितीही लोकांचा त्रास होत असो, लोकांवर इम्प्रेशन करायचं असो किंवा चार चौघामध्ये तुम्ही उठून दिसायला हवे, अशी याच्यामध्ये वशीकरण शक्ती निर्माण असते. तर अतिशय प्रभावी वनस्पती आहे. तर आता याला सिद्ध कसं करायचं, तर शुभ मुहूर्तावर ही काढली जाते. शुभ मुहूर्तावर हिला सिद्ध केलं जातं. होळी, नवरात्री अशा टायमिंगला ही काढली जाते. याला विधियुक्त सिद्ध केलं जाते. याचे असे विशेष मंत्र असतात, ऑन कॅमेरा ते नाही सांगता येत, तर असे विशेष मंत्र असतात, याला योग्य ते सिद्धी आपल्याला करायची असते. त्यानंतर ही वनस्पती आपल्याजवळ ठेवायची असते. इतकं कार्य केलं तरी तुमचे अर्धे निम्मे प्रॉब्लेम्स नाहीसे होतात. तुमच्या कुंडलीमध्ये राजयोग जरी नसेल तरी वनस्पती तुमच्यामध्ये राजयोग निर्माण करते, इतकी ही प्रभावी आहे. असं म्हणजे आतापर्यंत तरी शक्य झालं नाही की ज्याच्याकडे ही ओरिजिनल वनस्पती आहे, योग्य ते सिद्धी करून दिलेली आहे आणि तिला काही फरक झाला नाही, असं एकही केस नाही आहे. याचा शंभर टक्के रिझल्ट आहे, खूप प्रभावी आहे. माझा स्वतःचा खूप छान अनुभव आहे या वनस्पतीसोबत. लग्न असो, मॅरेज लाईफ असो, कोणतेही प्रॉब्लेम असो, याचा मंत्र असतात ते सिद्ध करावे लागतात आणि ही वनस्पती आपल्याला आपल्या जवळ ठेवावी लागते. जर ही वनस्पती आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर तुम्हाला गिनता येणार नाही एवढं तुमच्या आयुष्यामध्ये धन निर्माण होईल. सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं प्राप्त करून घ्यायचं असेल तर ही वनस्पती अतिशय फायदेमंद आहे. आजकाल फेमस सर्वांना व्हायचं आहे, तर फेम पाहण्यासाठी देखील अतिशय प्रभावी वनस्पती आहे. त्याचा वापर केला जातो, वशीकरणामध्ये सर्वात जास्त वापर केला जातो. दुर्मिळ आहे, कुठे भेटत नाही आहे. तर अशा प्रकारे या वनस्पतीचे फायदे असतात, अगणित आहेत. सोनं सोनं तुमच्याकडे अट्रॅक्ट करण्याची देखील शक्ती असते, हिच्यामध्ये धन आकर्षण करण्याची शक्ती असते. या वनस्पतीमध्ये साक्षात चामुंडा देवीचा वास असतो. तुम्ही बघू शकता साक्षात चामुंडा देवीचा वास म्हणजे त्या वनस्पतीमध्ये किती शक्ती निर्माण असेल. तर याला विधियुक्त महादेवीचे मंत्र, विधियुक्त याचे हाताजोडीचे मंत्र याला सिद्ध करून आपल्याला घ्यावं लागतं, द्यावं लागतं. त्यानंतर ही काम करायला सुरुवात करते. खूप जण असतात की आमच्याकडे हाताजोडी आहे, ओरिजिनल आहे, पण ती काही काम करत नाही. तुम्ही तिला योग्य ते सिद्ध केलेलं आहे का, योग्य ते तिची पूजा केलेली आहे का, योग्य ते त्याच्यातली शक्ती जागृत केलेली आहे का, याच्याकडे नक्कीच लक्ष द्या. तर अशा प्रकारे या वनस्पतीचे फायदे आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या